नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
माननीय आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी काल झालेल्या अवकाळी पावसामुळे आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी अधिकाऱ्यांची बैठक बोलावण्यात आली होती. त्यामध्ये सर्वप्रथम अवकाळी पाऊस व वारा जत पूर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणात झाल्याने गिरगाव, उमदी, सुसलाद, संख, मोठेवाडी, अक्कलवाडी या गावांना लाईटचे डाम वाऱ्याने पडल्याने लोकांना जो वीज पुरवठा होत होता तो वीज पुरवठा पूर्णपणे खंडित झाला. ते लवकरात लवकर डाम उभा करून लाईट चालू करण्यासंदर्भात एम एस सी बीच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना आदेश देण्यात आले. तसेच जत पूर्व भागामध्ये अवकाळी पाऊस पडल्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्याच्या अनुषंगाने कृषी विभागाची सुद्धा बैठक बोलावण्यात आली होती. मोरगी बोरगी मोरबगी, करजगी, कोत्याव, बोबलाद, भिवरगी, अंकलगी लिंबू व द्राक्ष बागा उन्मळून पडल्याने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यामुळे कृषी विभागाचे अधिकारी कदम यांना पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत मिळावी असे सांगण्यात आलंय. यावेळी सार्वजनिक बांधकाम विभागाचे काटकर उपस्थित होते. जत तालुक्यातील सर्व ज्या रोडची कामे चालू आहेत व जे कामे होणार आहेत त्या सर्व रस्त्यांची कामे पावसाळा चालू होण्यापूर्वी लवकरात लवकर पूर्ण करा. जो लोकांना जाण्या येण्यासाठी त्रास होतो तो थांबवावा असं सांगण्यात आलंय.